सर्वांना नमस्कार. Fakt Shikshan या यूट्यूब चॅनलवर आपल्या सगळ्यांचे स्वागत. मित्रांनो, महाराष्ट्र शैक्षणिक नियोजन व प्रशासन संस्था MIEPA Chhatrapati Sambhajinagar यांच्याद्वारे महाराष्ट्रामध्ये BRC CRC सक्षमीकरण प्रशिक्षण आयोजित करण्यात आलेलं आहे. हे प्रशिक्षण कोणत्या ॲपवर सुरू करण्यात आलेलं आहे, ऑनलाईन प्रशिक्षण केव्हापासून सुरू करण्यात आलेलं आहे आणि कसं पूर्ण करायचं आणि हे चालू कसं करायचं, अगदी थोड्या वेळात आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर बघा मित्रांनो, STARS प्रकल्पांतर्गत गट साधन, शहर साधन, BRC URC यांच्यासाठी हे ऑनलाईन प्रशिक्षण विषय साधन व्यक्ती आणि केंद्र प्रमुख BRG आणि CRG सदस्य यांच्यासाठी Firki App या प्रणालीवर ऑनलाईन सुरू करण्यात आलेलं आहे. मित्रांनो, फिरकीवर हे जे प्रशिक्षण सुरू करण्यात आलेलं आहे, हेच प्रशिक्षण गेल्या वर्षी 22-23 मध्ये देखील काही महाराष्ट्रातल्या साधन व्यक्ती आणि केंद्र प्रमुख यांचं पूर्ण झालेलं आहे. फेज 2 चालू करण्यात आलेला आहे आणि टप्पा 2 मध्ये बघा आपल्याला काय करायचं याच्यामध्ये. तर याच्यामध्ये प्रत्यक्षामध्ये पूर्व चाचणी, त्यानंतर याच्यामध्ये फेज 1, फेज 2 आणि नंतर उत्तर चाचणी, स्वाध्याय, प्रात्यक्षिक PLC ज्या प्रत्यक्षात आपण समोरासमोर घेणार आहोत, या सगळ्या प्रकारच्या कृती आपल्याला पूर्ण करायच्यात. बघा या संदर्भात इथं आपल्याला काही दिलेलं आहे की कसं हे करायचं आहे. सोबत जोडलेल्या यादीनुसार प्रशिक्षणार्थी यांना Firki ॲपचे युजर नेम आणि पासवर्ड उपलब्ध करून देण्यात आलेले आहे. तुमच्या डाएटकडे, जिल्हा समन्वयकाकडे ही यादी देण्यात आलेली आहे. Firki App मार्फत नोंदणी केलेल्या ईमेल IDवरील प्रशिक्षणार्थी यांना प्रशिक्षण सुरू करण्याबाबत ईमेल देखील पाठवण्यात आलेला आहे. सदर प्रशिक्षणाची पूर्व चाचणी फेज 1, फेज 2, फेज 3 व उत्तर चाचणी प्रात्यक्षिक कार्य PLC हे घेणं कंपल्सरी आहे. आणि 5 फेब्रुवारी 2024ला हे प्रशिक्षण सुरू झालेलं आहे. 15 मार्च 24च्या आत आपल्याला हे पूर्ण करायचं आहे. PLCचा भाग डायटमध्ये पूर्ण करण्यात येणार आहे. PLC या पद्धतीने हे चालू करायचे. मग आता Firki ॲपवर हे प्रशिक्षण सुरू कसं करायचं हे प्रत्यक्षात आपण प्ले स्टोअरमध्ये जाऊया आणि प्ले स्टोअरमध्ये जाऊन बघूया आपण की हे प्रशिक्षण कसं सुरू करायचं. तर
आपल्याला प्ले स्टोअरवर जावं लागेल. प्ले स्टोअरवर जाऊन आपल्याला प्ले स्टोअरवरून Firki ॲप डाउनलोड करावं लागेल. कदाचित आपण ते केलंही असेल. बघा, हे Firki ॲप डाउनलोड करून घ्या. मी आता ते डाउनलोड केलेलं आहे. डाउनलोड केल्यानंतर आपण असं ओपन कराल मित्रांनो, तर आपल्याला डायरेक्ट इथं असं ओपन होणार नाही. तर आपल्याला सगळ्यात अगोदर डाउनलोड केल्यानंतर हे या पद्धतीनं दिसेल. बघा, या पद्धतीनं आपल्याला दिसेल. तिथं वर ते युजर नेम मागेल आणि खाली पासवर्ड टाकायचा आहे. तर अर्थात युजर नेम म्हणजे मिपानी जो दिलेला युजर नेम आहे तो युजर नेम इथं वर भरा. त्यानंतर त्याच्या खाली पासवर्ड आहे, इथं मिपाकडून आलेलाच पासवर्ड टाका. तुम्ही तुमचा पासवर्ड नवीन चेंज करा, परंतु सुरुवातीला मिपाकडून आलेला पासवर्ड तुम्ही टाका.
याचा युजर ID आणि पासवर्ड मात्र चांगला काळजीपूर्वक लक्षात ठेवा. लक्षात जर राहत नसेल तुमच्या तर तुम्ही जिथे कुठे पासवर्ड लिहून ठेवता काळजीपूर्वक लिहून ठेवा, कारण आपल्याला याची वारंवार गरज पडणार आहे. म्हणजे तुम्ही मोबाईल बदलला किंवा मोबाईल खराब झाला, तुम्ही हे ॲप लॉगआउट झालात तर तुम्हाला त्या पासवर्डची पुन्हा गरज पडणार आहे. मित्रांनो, आता आपण इथं प्रत्यक्षामध्ये आलो, ओपन झालं समजा आपलं ॲप, आणि आपलं ॲप ओपन झाल्याच्या नंतर आपल्याला आता प्रत्यक्षामध्ये आपलं प्रशिक्षण सुरू करायचं आहे. तर मग आपण डाउनलोड केलं, डाउनलोड करून आपण आलो तिथं. इथं आल्यानंतर सगळ्यात मोठी समस्या अशी राहते बघा की इथं काहीच दिसत नाही. कारण तर इथं आलो मित्रांनो आपण की इथं आल्यानंतर बहुतेक जणांचे फोन येते की आमचं तर कोरच आलं, आमचं प्रशिक्षणच चालू होत नाही, इथं काहीच नाही आहे. बघा, काही जण वर डॅशबोर्डवर क्लिक करतात, कोरच दिसतं, ह्या साईट होमवर क्लिक करतात, कोरच दिसतं. मग करायचं काय? तर बघा, बरेच जण काय करतात, इथं खाली सर्चमध्ये टाकतात बघा, CRC BRC टाकतात तरी काहीच येत नाही. त्यानंतर काही जण BRC CRC टाकतात तरी काहीच येत नाही. तर बघा मित्रांनो, अतिशय सोपं आहे. इथे सगळ्यात खाली या आणि सगळ्यात खाली आल्याच्या नंतर तुम्हाला इथं टोपीसारखं चिन्ह दिसतं बघा, ह्या टोपीसारख्या चिन्हावर असं क्लिक करा मित्रांनो. बघा, या टोपीसारख्या चिन्हावर तुम्ही क्लिक केलं की या पद्धतीनं तुम्हाला इथं दिसेल star CRC BRC capacity building programme. STAR programme अंतर्गत जो आपलं प्रशिक्षण आहे त्या प्रशिक्षणाचं नाव इथं दिसेल आणि तुम्ही याला क्लिक करा. आता माझं इथं तुम्हाला म्हणताल की 68% माझं पूर्ण कसं आहे. मित्रांनो, इथे माझं पूर्ण याच्यामुळे दिसत आहे की आमचं प्रशिक्षण यापूर्वी हे झालेलं आहे. म्हणजे जरी आम्ही सुलभक जरी असलो तरी हे सगळ्यांना हे प्रशिक्षण पूर्ण करायचे ऑनलाईन. तर मग यामध्ये आमचं पहिले 5 घटक पूर्ण झाले. आपल्याला अगोदर व्हिडिओ बघायचे प्रत्येक घटकाचे. व्हिडिओ झाल्याच्या नंतर आपल्याला स्वाध्याय सोडायचा आहे. स्वाध्याय म्हणजे तयार करायचा आहे स्वाध्याय, त्याचं PDF करायचं आणि ते PDF आपल्याला इथं Firki ॲपवर अपलोड करायचं. ते PDF कसं अपलोड करायचं त्याचा व्हिडिओ या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये आपल्यासाठी देण्यात आलेला आहे. आता त्यानंतर मग आम्ही व्हिडिओ बघितले, त्यानंतर आम्ही स्वाध्याय देखील अपलोड केले, मात्र PLC राहिलेले आहे आमच्या. PLC काय आहे हे आपल्या लक्षात येईल ज्यावेळेस आपलं प्रशिक्षण चालू होईल त्यावेळेस लक्षात येईल. मित्रांनो, आपल्याला 11 ते 20 नोव्हेंबर या कालावधीमध्ये या 15 जिल्ह्यातल्या या घटकांना हे प्रशिक्षण पूर्ण करायचं आहे. तर आपल्याला यामध्ये हे करत असताना स्वाध्याय देखील अपलोड करायचे आहेत. 12 तारखेपासून लगेच स्वाध्याय अपलोड करायला आपल्याला याच्यामध्ये सुविधा देणार आहे. तर बघा, मग आता सगळ्यात अगोदर आपण सुरुवातीला इथं आलात, इथं क्लिक केल्यानंतर तुम्हाला आत गेल्यानंतर या पद्धतीने दिसेल. आता इथे सगळ्यात महत्त्वाची गोष्ट अशी आहे मित्रांनो, ज्या वेळेस तुम्ही या ॲपमध्ये प्रवेश केला, युजर ID password टाकला, तुम्ही इथं आलात, इथं आल्यानंतर लगेच व्हिडिओ पाहायला सुरुवात करू नका. तर सगळ्यात पहिलं तुम्ही पूर्वचाचणी देणं गरजेची आहे, कारण इथं प्रशिक्षणार्थीसाठी पूर्वचाचणी दिलेली आहे. ही पूर्वचाचणी बहुपर्यायी स्वरूपाची पूर्वचाचणी आहे. या पूर्वचाचणी सोडा, ती सबमिट करा आणि सबमिट केली की नंतर एक एक घटक बघायला लागा. मित्रांनो, एकूण 17 घटक आहे आपले ह्या प्रशिक्षणाचे आणि फेज 1मध्ये सुरुवातीला 5 घटकांचा समावेश केलेला आहे. हे 5 घटक आपल्याला अगोदर पूर्ण करायचे. आता याच्यामध्ये मग बघा याच्यामध्ये उदाहरणार्थ स्वाध्याय व प्रात्यक्षिक भाग 1 व्हिडिओ, त्यानंतर 2 व्हिडिओ, 3 व्हिडिओ, 4 व्हिडिओ आणि त्यानंतर तुम्हाला या पहिल्या घटकाचा स्वाध्याय दिलेला आहे, तो स्वाध्याय पूर्ण करायचा आहे. म्हणजे इथं व्हिडिओ दिलेले आहे, व्हिडिओच्या नंतर जो घटक आहे त्या घटकाचा इथं PDF दिलेली आहे प्रशिक्षणार्थ्यांना वाचण्यासाठी, तुम्हाला ती डाउनलोड करता येते PDF. त्यानंतर आपल्याला इथं स्वाध्याय दिलेला आहे की हा हा स्वाध्याय लिहायचा आहे, तो स्वाध्याय आपण लिहायचा, तो स्वाध्याय लिहून PDF करून तो अपलोड देखील करायचा आहे. या पद्धतीनं आपण एक एक बाब इथं पूर्ण करणार आहोत आणि दिलेल्या कालावधीमध्ये तुम्हाला ही पूर्ण करणं आवश्यक आहे मित्रांनो, कारण आपले हे 5 घटक झाल्यानंतर मग आपलं पुढे पुढचे जे घटक आहेत ते घटक सुरू होतील. असं करत करत आपल्याला अगोदर हे ऑनलाईन प्रशिक्षण, नंतर आपल्या कार्यक्षेत्रामध्ये काम, नंतर PLC प्रत्यक्षामध्ये आपल्याला त्या घ्यायच्यात आणि आपल्याला त्याचं देखील काही इथं सादर करायचं आहे, अपलोड करायचं आहे. तर या पद्धतीने हे प्रशिक्षण आपण पूर्ण करूया. काही समस्या आल्यास कॉल करा किंवा प्रत्यक्षात इथं व्हिडिओवर कमेंट द्या. आपल्या समस्येचं निरसन आमची राज्यस्तरीय टीम, याचप्रमाणे तुमच्या तालुक्यातले सगळ्यात अगोदर तुमच्या तालुक्यामध्ये जे साधन व्यक्ती केंद्र प्रमुख राज्यस्तरावर प्रशिक्षणाला आले होते ते देखील तुमची समस्या सोडू शकतील. आपल्या डायटशी संपर्क साधा. या पद्धतीने मित्रांनो आपण हे प्रशिक्षण पूर्ण करूया. पुन्हा नवीन व्हिडिओमध्ये नवीन घटकासह लवकरच भेटूया. तोपर्यंत धन्यवाद.